पुणे हे विद्येचं माहेर घर म्हणून ओळखलं जातं. मात्र याच पुण्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात मराठी भाषा भवनाची दुरावस्था झाली आहे. मराठी भाषा भवन धुळखात पडल्याचा आरोप करण्यात येतोय. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हा गंभीर आरोप केलाय. तर मराठी भाषा भवनाकडे विद्यापीठाचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुणे विद्यापीठामध्ये एक मे दोन हजार चोवीसला मराठी भवन जे आहे ते उभं करण्यात आलं. पहिल्या माल्याचं उद्घाटन देखील झालं. आपण जर पाहिलं तर एक मे दोन हजार चोवीसचा उल्लेख देखील आहे, उद्घाटन झालेलं आहे, परंतु याची दुरावस्था जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. आपल्यासोबत शिवसैनिक आहेत, या सगळ्या शिवसैनिकांनी याला वाचा फोडलेली आहे. नेमकं काय या सगळ्या याचं झालेलं पाहायला मिळतंय?
हे पहा, या मराठी ग्रंथसूचीवरची ही धूळ कशा प्रकारची आहे. ही विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये अशा धुळीची ज्ञानदान तुम्ही करणार आहात का, अशी विचारणा या ठिकाणी पुणे विद्यापीठाला करतोय. मराठी भाषा भवनचं उद्घाटन चं काम पूर्ण झालेलं नसताना सुद्धा स्वतःचं नाव या कोनशिलेवर यावं म्हणून गायगायत याचं उद्घाटन केलं, पण या ठिकाणी लाईट नाही, पाणी नाही, बाथरूम नाही, या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसायला व्यवस्था नाही. मग याच्या कोनशिलेचं उद्घाटन, या मराठी भाषा भवनचं उद्घाटन तुम्ही का केलं? या लाखो रुपयांचा चुराडा उद्घाटनावर केला, अनेक लोकांना या ठिकाणी बोलवलं, कुलगुरूंचं लक्ष नाही का या ठिकाणी? तुमच्या सहीनं सहाशे कोटीचं या ठिकाणी बजेट या ठिकाणी जाहीर झालेलं आहे, ते खर्च करता आहात, पण त्याच्यावर लक्ष कोणाचं पाहिजे? पहारेकरी कुठे घेतला? कोणी नाही या ठिकाणी.
अभिजात भाषा मराठी भाषेला मानलं गेलंय आणि अशा ठिकाणी पुणे विद्यापीठामध्ये जर का मराठी भाषेच्या भवनामध्ये ही परिस्थिती असेल आणि त्यातले देखील पैसे खाल्ले जात असतील तर नेमकं आपले सध्याचे प्रशासन, कुलगुरू आणि इतर सगळ्या गोष्टी नेमक्या काय करतायत आणि या सगळ्यांना विद्यार्थ्यांना नेमकी मराठी भाषा वाचण्यासाठी आणि त्याच्यामध्ये संशोधन करण्यासाठी जर का जागाच उपलब्ध होत नसेल तर या सगळ्याचा का अट्टहास केला जातोय हा प्रश्न मात्र पडलेला पाहायला मिळतो. पुण्याहून रोहन कदम, Jai Maharashtra News.